हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी भाजणीच्या पिठापासून खमंग रुचकर कोथिंबीरीचे थालीपीठ आणि कुरकुरीत चवदार कोथिंबीर वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. एकाच पिठापासून बनवलेल्या दोन्ही रेसिपीज खूपच पौष्टिक आणि चविष्ट अशाच असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. इथे मी थालीपीठाच्या भाजणीचं पीठ घेत आहे आणि अंदाजेच घेणार आहे, दोन ते तीन व्यक्तींना व्यवस्थित पुरेल इतकं. यामध्ये दोन कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, ते हाताने व्यवस्थित कुस्करून घालायचे आहेत. बारीक कट केलेली भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीरीचं थालीपीठ आहे त्यामुळे कोथिंबीर जास्त घालायची. कोथिंबीर अगोदर स्वच्छ धुवूनच कट करून घ्यायची आहे. एक ते दीड चमचा हिरवी मिरची, आलं आणि लसणाचं बारीक वाटण घालून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. अगदी थोडीशी हळद घालायची आहे, जास्त नाही घालायची. थोडंसं जिरं घालून घेतलेलं आहे. पाव चमचा हिंग घेतलेला आहे. अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घालायचा. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. कांदा आणि कोथिंबीरीमध्ये भरपूर ओलसरपणा आहे, त्यामुळे यामध्ये थोडं थोडं पाणी घालत पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे पीठ जास्त घट्टही मळायचं नाही किंवा पातळही मळायचं नाही. पीठ मळून झाल्यानंतर मी त्याचे दोन भाग करून घेतलेले आहे. एका भागाच्या आपल्याला वड्या बनवायच्या आहे, त्यामध्ये मी अजून थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेतली आणि अर्ध्या लिंबाचा रस घालून घेतलेला आहे. तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. थालीपीठाच्या भाजणीपासून खूप खमंग कुरकुरीत वड्या होतात आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. या पिठाचा नेहमीप्रमाणे रोल करून घेतलेला आहे आणि आता या रोलला तीळ लावून घ्यायचे आहेत. एका बाजूला मी पाणीसुद्धा उकळायला ठेवलेलं आहे वड्या उकडण्यासाठी आणि त्यावर चाळणी ठेवून पंधरा मिनिटे आपल्याला झाकण ठेवून हा रोल चांगला वाफवून घ्यायचा आहे. रोल व्यवस्थित उकडत आहे तोपर्यंत थालीपीठं बनवायला घेऊयात. सध्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणात हिरवीगार ताजी कोथिंबीर मिळते आणि कोथिंबीरीचे थालीपीठं खूपच छान लागतात. ओल्या कपड्यावर छान पातळ थालीपीठं थापून घ्यायचे आहेत आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित एकसारखं थापायचं आहे आणि वरतून थोडेसे तीळ लावून घ्यायचे आहेत.
तवा अगोदर व्यवस्थित तापवून घ्यायचा आणि नंतर गॅस थोडासा कमी करायचा आहे. तापलेल्या तव्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि कपड्यासहित थालीपीठ तव्यावर घालायचं आणि थोडंसं पाण्याचा शिपका मारायचा, म्हणजे कपडा अलगद बाजूला वेगळा होतो. याला थोडेसे होल करून घ्यायचे आहेत आणि त्यामधून तेल सोडायचं. दोन मिनिटे यावर झाकण घालायचं आहे आणि थालीपीठ शिजवून घ्यायचं आहे, चांगलं वाफवून घ्यायचं. दोन मिनिटांनी थालीपीठ पलटून घ्यायचं आहे आणि दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित खमंग भाजून घ्यायची आहे. थालीपीठ दोन्ही बाजूने छान खमंग भाजायचं, कच्चं ठेवायचं नाही. आपलं खमंग खुसखुशीत कांदा कोथिंबीरीचं थालीपीठ तयार झालेलं आहे आणि चवीला हे थालीपीठ खूपच छान लागतं. तुम्ही नक्की बनवून बघा. मी अजून एक थालीपीठ बनवून दाखवणार आहे. थंडीचे दिवस आहे म्हणून थालीपीठाला तीळ आवर्जून लावायचे आहेत आणि आधीच्या थालीपीठाप्रमाणेच दोन्ही बाजूने थालीपीठ खमंग आणि छान असं भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ हा प्रकारच खूप पौष्टिक असतो आणि सर्व प्रकारचे धान्य, कडधान्य, डाळी यांचा समावेश यामध्ये भरपूर प्रमाणात केलेला असतो. आणि थंडीच्या दिवसात तर आवर्जून वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या वापरून थालीपीठं बनवून खाल्ली पाहिजेत. आणि थालीपीठं हा प्रकार अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. आणि याच पिठाच्या कोथिंबीरीच्या वड्यासुद्धा खूप छान लागतात, आम्ही नेहमी करतो. वडीसुद्धा आपली व्यवस्थित उकडली गेलेली आहे आणि याच्या थंड झाल्यानंतर तुकडे करून घ्यायचे हव्या त्या आकाराचे. मीडियम गॅसवर वड्या छान तळून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायच्या, खमंग कुरकुरीत अशा. किंवा या वड्या थोड्याशा तेलावर फ्राय केल्या तरी चालतात, भाजून घेतल्या तरी चालतात. आणि वड्या खूप कमी आचेवर नाही तळायच्या, नाहीतर तेलकट होतील. आणि खूप मोठा गॅस पण नाही ठेवायचा, नाहीतर वरतून लगेच लाल होतील आणि आतमध्ये कच्च्या राहतील. त्यामुळे मीडियम गॅसवरच वड्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत.
आपल्या वड्यासुद्धा तळून झालेल्या आहेत आणि खूप खमंग कुरकुरीत अशा झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. कोथिंबिरीच्या भाजणीचं थालीपीठ आणि भाजणीची खमंग कुरकुरीत कोथिंबिरीची वडी तयार झालेली आहे. सोबत खाण्यासाठी मी पुदिना आणि कोथिंबिरीची छान चटणी बनवून घेतली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.